आपल्या आजूबाजूला अनेक चित्रविचित्र घटना घडत असतात. अशा घटनांकडे केवळ विरंगुळा किंवा मनोरंजन म्हणून न पाहता सामाजिक मूल्याचा किती झपाट्यानं ऱ्हास होतो यावर सामाजिक चिंतन म्हणून गरजेचं असतं. मानवी वासनेचं एक अतिशय विचित्र प्रकरण नुकतंच समोर आलंय. यामध्ये एका गावात दोन कुटुंबांमध्ये मैत्रीचे संबंध होते. अठ्ठावीस वर्षांची आपली मैत्री नात्यात बदलण्याआधीच मोठं कांड झालं. दोन्ही कुटुंबांना आपल्या कुटुंबातील मुलांचे आणि मुलीचं लग्न लावून देऊन व्याही बनण्याचा निर्णय घेतला. मात्र झालं विचित्रच. यामध्ये नवरदेवाचा बाप नवरीच्या आईला घेऊन ऐनवेळी फरार झालाय आणि नवरदेव नवरींसह सगळ्यांनाच धक्का बसला. एसपीच्या आदेशानुसार पोलिसांनी एफ आय आर नोंदवून कारवाई तर सुरू केली आहे. ही जरी घटना उत्तर प्रदेशातील कासगंज परिसरातील असली तरी यातून अनेक प्रश्न निर्माण होतात. नवरदेवाचे वडीलच त्याच्या होणाऱ्या सासूला घेऊन फरार झाल्याची घटना एका गावात उघडकीस आली. झालं असं की दोन महिन्यापूर्वी या गावातील दोन कुटुंबांनी आपल्या मुला-मुलींचं लग्न निश्चित केलं होतं. नातं निश्चित झाल्यानंतर मुलीची पस्तीस वर्षीय आई आणि मुलाचे वडील यांच्यात बोलणं सुरू झालं. त्यामुळे या लग्नाआधीच दोघंही फरार झाले. यानंतर मुलीचे वडील त्या दोघांच्या शोधात नातेवाईकांकडे गेली आणि पोलिसांची मदत घेतली. मात्र तरीही ते सापडले नाहीत. इन्स्पेक्टर विनोद यांनी सांगितलं की पीडित व्यक्तीनं गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल करण्यात आला असून शोध सुरू आहे. ही घटना डेली हंटसह सर्वच आघाडीच्या वृत्तपत्रात छापून आली. घटना नेमकी कोणत्या कुटुंबातली, कुठली हे महत्त्वाचं नसून यातून सामाजिक सांस्कृतिक मूल्यांचा किती झपाट्यानं त्रास होत आहे हे समजून घेणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दल.